मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी Santosh Shinde, संभाजी ब्रिगेडचे नेते, शिवराय फुलेशाहू आंबेडकर विचारधारा जपणारे आणि प्रत्येक वेळी समाजातील तरुणांचा विचार करणारे प्रवीण गायकवाड यांच्यावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला अक्कलकोटमध्ये झाला आणि त्यांना मारण्याचीच जणू काही या गावगुंडांनी सुपारी घेतली होती, अशा पद्धतीनं ज्या हावभावामध्ये ते त्या ठिकाणी हल्ला करत होते किंवा त्यांच्या पद्धतीनं ते रोष व्यक्त करत होते, महाराष्ट्रातला प्रत्येक शिवप्रेमी, शंभूप्रेमी, शिवरायांचा मावळा पेटून उठलेला आहे. संभाजी ब्रिगेड सुद्धा जशास तसं उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही असं प्रत्येक कार्यकर्ता बोलतोय. कारण सहकुटुंब असणारे प्रवीण दादा ज्यावेळेस मराठा समाजाच्या त्या कार्यक्रमाला जातात आणि तिथं हल्ला होतो आणि तिथं येणारे हे सरकारच्या तालमीतले, सरकार पुरस्कृत अर्थात भाजप पुरस्कृत गावगुंड हे जर अशा पद्धतीनं अमानुष मारहाण असेल किंवा शाई टाकणं असेल, हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचा सर्वप्रथम निषेध करतो. बावनकुळे साहेब कशी दिशाभूल करतात, सभागृहात सुद्धा प्रश्न विचारल्यानंतर मुख्यमंत्री महोदय कशा पद्धतीनं दिशाभूल करतात, आमचा काही संबंध नाही, पक्षाचा काही संबंध नाही असं म्हणतात. पण मी माझ्या याच फेसबुक पेजवर किंवा माझ्या युट्यूबवर सुद्धा ती व्हिडिओ प्रसिद्ध केली बावनकुळे साहेबांची, ज्याच्यात ते म्हणतात, दीपक तू आपला कार्यकर्ता आहे, तुला अगोदर त्यांना म्हणायचं होतं काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या सरकारने तुझ्यावर अन्याय केला, परंतु तू आता घाबरायची गरज नाही, तुझ्या पाठीशी राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि मी स्वतः आहे. जाहीर कार्यक्रमात ज्याच्यावर त्या ठिकाणी स्टेजवर एकीकडून हर्षवर्धन पाटील बसलेले, इकडून पडळकर वगैरे बसलेले आणि तिथं बावनकुळे साहेब त्या दीपक काटेला जो प्रवीण गायकवाडांवर शाई टाकतो म्हणजे त्याच्याविषयी बोलतात आणि ते सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर काय जाहीर स्टेटमेंट देतात. जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिलेला माणूस आहे, बहुजन समाजातून त्या ठिकाणी भाजपमध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय, तो माणूस म्हणतो आमचा काही संबंध नाही, पक्षाचा काही संबंध नाही. मी अशी सुद्धा एक ऑडिओ ऐकली मागाशी, त्या व्यक्तीच्या वाढदिवसाला स्वतः बावनकुळे फोन करतात. म्हणजे एका बाजूला म्हणतात आमचा त्याचा काडीचा संबंध नाही, एका बाजूला म्हणतात आमचा जरी असला आणि त्यांनी जर असं अघोरी कृत्य केलं असेल तर आमचं समर्थन नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतात आमची अशी संस्कृतीच नाही, तिसऱ्या बाजूला म्हणतात त्याला अटक झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे. आणि हेच बावनकुळे बारामतीचे आमचे संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी नेते अमोल काटे हे अक्कलकोटच्या हे सगळं प्रकरण झाल्यानंतर ते त्या आरोपींना पकडल्यानंतर ते बी काटे, तो दीपक काटे इंदापूरचा आहे आणि हे अमोल काटे बारामतीचे आहेत, काटेवाडीचे, जे संभाजी ब्रिगेडचे मावळे आहेत. आम्ही गेली 20-25 वर्ष झालं सोबत काम करतोय. ते त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर हे जे आरोपी होते त्यांना आतमध्ये बसवलेलं होतं, PI बाहेर होते, PI ला हे भेटले, म्हणले मी काटे. पोलिसांनी मागं पुढं पाहिलं नाही, थेट काय म्हणतात, काटे साहेब अजिबात घाबरू नका, सगळं सेटिंग झालेलं आहे, वरून पण फोन आलेला आहे, काही पोरांना होणार नाही, मी आहे, घाबरू नका. अमोल काटे परेशान. हा घडलेला किस्सा आहे. त्यांनी काल आपली पुण्यात जी बैठक झाली आणि त्यांनी तो किस्सा माझ्याशी शेअर केल्यानंतर मी सुद्धा आश्चर्यचकित पडलो की एखादा राजकीय पुढारी एखाद्या राजकीय पुढाऱ्यावर हेतू पुरस्कर टीका करतो. इथं तर गंभीर घटना घडली आणि स्वतः अमोल काटे ज्यावेळेस त्या ठिकाणी गेले, त्या काट्याला तर सुट्टी द्यायची नाही, परंतु कारवाई काय करतात, गुन्हे काय दाखल करतात हे बघण्यासाठी, आणि पोलीस अधिकारीच सरकारचा माणूस असल्यासारखं ज्या पद्धतीनं भाषा होती, अमोल काटे एकदम अवाक झाले. ते म्हणले, साहेब मी संभाजी ब्रिगेडचा अमोल काटे आहे. साहेब पांढरेच पडले. त्यांना वाटलं तो काटे म्हणजे आलंय त्यांना सोडवायला, भेटायला, जे काय असेल ते. मी प्रवीण दादांचा कार्यकर्ता आहे, समर्थक आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. साहेब थांबलाच नाही, साहेब गेले आतमध्ये निघून.
हे मी अक्कलकोटचं सांगतोय. ज्यावेळेस प्रवीणदादाला हे सगळं शाईचं प्रकरण होत होतं त्याच वेळेस पोलीस सुद्धा एक दोन तिथं असावीत. अहो, ज्या व्यक्तीला अशा पद्धतीनं तिथं ही सगळी घटना होती, एक सुद्धा मायकालाल तिथं आला नाही. पण बावनकुळेंचा थेट फोन जातो आणि ते म्हणतात माझा काही संबंध नाही, मी फोन केला नाही. मी काल एका चॅनलवर होतो मित्रांनो, मी तिथं थेट मागणी केली, भाजपचा प्रवक्ता होता तिथं, की बावनकुळेंनी फोन केला नाही किंवा केलाय, आम्हाला केल्याचा प्रत्यक्ष आमचा पदाधिकारी पुरावा सांगतोय. सीडीआर तपासा त्यांचा आणि महाराष्ट्रासमोर येऊ द्या. साहेबाची तर त्या हिंमत नाही बावनकुळे साहेबांसोबतचा कॉल दाखवायची. ते सुद्धा एक रक्षक म्हणून तिथं पोलीस अधिकारी म्हणून काम करतात, फक्त ते सरकार धार्जिणे आहेत हे आता जाहीर झाले. उद्या 18 तारखेला तिथल्या सगळ्या शिवप्रेमी समाज बांधवांनी कडकडीत अक्कलकोट बंदची त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. परंतु मला एवढंच सांगायचंय की बावनकुळेंचा असा दुटप्पीपणा का, कशासाठी? अरे तुमचं सरकार असलं म्हणजे तुम्ही काहीही करणार. देवाभाऊ सुद्धा तिथं बोलले सभागृहात की म्हणे काय शाळी टाकणं हे अत्यंत चुकीचं आहे, निषेधार्ह, आम्ही कठोर शासन करू. आणि म्हणाले संभाजी ब्रिगेड किंवा त्या नावाबद्दल आक्षेप होता म्हणून हे सगळं झालं. पण ते असं म्हणाले नाहीत की कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. का? त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून, भाजपचा प्रदेश त्यांच्या युवा मोर्चाचा सचिव आहे म्हणून. त्या काटेचं समर्थन बावनकुळे का करतात? ज्या काटेने, ऐका लक्ष देऊन भावंडांनो, आणि हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे. मी जसं पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी कसे सरकारच्या आशीर्वादाने काम करतात हे सांगितलं, तसं तो काटे काय हे पण सांगतो. स्वतःच्या चुलत भावाची हत्या केली त्या माणसाने आणि त्याच्यामध्ये तो 7 वर्ष आतमध्ये होता. नंतर बाहेर आल्यानंतर परत 2-4 गुन्हेगारी प्रवृत्तीचे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. आणि संघटित गुन्हेगारी कशी असते, आता जे 17-18 लोक होती हो ह्या प्रवीण दादांवर ज्या पद्धतीचा हल्ला झाला त्यांच्यातल्या 5-6 आरोपी म्हणजे व्यक्तींवर, आरोपीच आहेत ते सध्या, ज्याच्यातले काटे आणि अजून एक जण अटक आहे, बाकीचे सगळे फरार आहेत. त्यातले 5-6 जण हाफ मर्डर आणि इतर असंख्य खंडणी वगैरे गुन्ह्यामध्ये आतमध्ये शिक्षा भोगणारे हे सगळे आरोपी आहेत. काटे सुद्धा आतमध्ये जाऊन आलेला आहे. पॅरलवर त्यातले दोघ जण सुटलेले आहेत.
आणि फक्त आणि फक्त गंभीर स्वरूपाचे या व्यक्तींवर गुन्हे दाखल आहेत. या व्यक्तींकडून भीती नसणार आहे. हा झाला एक मुद्दा. भावाला मारणारा माणूस हा किती डेंजर आहे. 2-4 महिन्यापूर्वी लोहगाव विमानतळावर जो व्यक्ती बंदूक आणि काडतुसं घेऊन सापडला होता तोच हा दीपक काटे. कसा जामीन मिळाला हो त्या काटेला? आर्म ऍक्टचा गुन्हा दाखल असताना विमानात बंदुका घेऊन जाता तुम्ही, काडतुसं घेऊन, आणि 24 तास सुद्धा नाही, लगेच जामीन होतो. किती मोठे आशीर्वाद असतील, कल्पना तरी करू शकतो का आपण? या गोष्टीला काय म्हणायचं? आणि जामिनाचा जर तुम्ही ते का दिला हे कोर्टाचं जर जजमेंट जर ऐकलं तर तुमचं डोकं काम करणार नाही. म्हणजे सरकार सगळं आपल्या आपल्या गुन्हेगारातला गुन्हेगार सुद्धा ह्यांचा जवळचा माणूस आहे, कारण त्यांना लोकांना संपवायचंय आणि स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे. तुम्ही सत्तेत असा किंवा नसा, आम्हाला काय देणं घेणं आहे? तुमच्यात केंद्रात राज्यात तुमच्याकडे सत्ता आहे, प्रचंड पैसा वाटून तुम्ही निवडून येऊ शकता, ईव्हीएम मध्ये घोटाळा करू शकता, लोकांना विकत घेऊ शकता, महिलांना तर लाडकी बहीण म्हणून 1500-1500 रुपयाला विकत घेतलेलंच आहे. पण तुम्ही माणसं मारायला किंवा माणसांना उद्ध्वस्त करायला तुम्ही जर अशा पद्धतीची पॉवर वापरत असाल आणि तेही खोटं बोलून, याचं फार दुर्दैव आणि याचं फार वाईट वाटलं. कारण याच बावनकुळेंनी किंवा देवाभाऊंनी शपथ घेतली संविधानाची, म्हणून मी आता बोलायला आलोय, नाही तर मी बोललो नसतो. सगळी माध्यमं चर्चा करतायत, मी काय वेगळी चर्चा करणार आहे? पण मी जे काही सांगितलंय ते इतर माध्यमं सांगणार नाही. शिवप्रेमींनी शाई टाकली किंवा काळं फासलं अशा बातम्या होत्या. ज्याच्यावर एवढे गुन्हे आहेत तो शिवप्रेमी शिवभक्त असू शकतो? काय केलं सांगा बरं आतापर्यंत त्यांनी? संभाजी ब्रिगेडचा तर चांगल्या कामाचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित झालेली सगळी तरुण आहेत. आणि शिवाजी संभाजी ह्या शब्दाचा अर्थ कळतो का? जर कळत नसेल तर ही सगळी कशी जुलमी माणसं आहेत हे सुद्धा मला सांगायचं. सगळ्यात वाईट दुर्दैव काय आहे मित्रांनो, दुर्दैव हे आहे. फक्त त्याच्या अगोदर एवढीच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा. फेसबुकला असाल, युट्यूबला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला असाल तर सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, की घटनात्मक पदावर बसणारी आणि बसलेली आणि पदावर राज्याचा कारभार करणारी मंडळी जी मायबाप सरकार म्हणून ओळखली जाते, ती मंडळी सभागृहात वेगळं बोलतात आणि बाहेर वेगळं बोलतात, खोटं बोलतात. याच्या व्यतिरिक्त दुसरं दुर्दैव काय नाही. ज्या व्यक्तीला त्यांनी जी काय कृती करायची ती केली, संभाजी ब्रिगेडच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्यांवर, नेत्यांवर हल्ला केलाय, त्याची किंमत संवैधानिक पद्धतीने आता आतमध्ये आहे, भोगावी लागेल. त्याला सुट्टी मिळेल ती संभाजी ब्रिगेड काय, पण हा लढा विचारांचा आहे. हा लढा विज्ञानवादी विचारधारा लोकांमध्ये जागृत करणारा आणि एक प्रबोधनाची चळवळ म्हणून संभाजी ब्रिगेडकडे पाहिलं जातं. एक केडर बेस संघटन म्हणून संभाजी ब्रिगेडकडे पाहिलं जातं. एक वैचारिक चळवळ म्हणून संभाजी ब्रिगेडकडे पाहिलं जातं. तुम्ही जर असे हल्ले करणार असाल, तुमचा मास्टर माइंड कोण आहे हे महाराष्ट्राला कळण्यासाठी मी समोर आलोय. दीपक काटे तो झाके, उसका मास्टर माइंड हा महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. आणि तो व्यक्तीच जर असं म्हणत असेल की माझा काही संबंध नाही, राजकारण केलं जातं, हे कुठल्याच बुद्धीला पटत नाही. तुमची त्याच्याच स्टेजवरची भाषणच तुमच्या सगळ्या शब्द खोटे ठरवतात आणि त्याचा पुरावा देतात की होय, तुम्ही सगळे एक आहात. आता आला महत्वाचा मुद्दा, म्हणून मित्रांनो मी आपण समोर आलोय. वाद मिटले पाहिजेत, सगळे एकत्र आले पाहिजेत. भाजपचंच वाक्य आहे, बटेंगे तो कटेंगे. आता महाराष्ट्रातल्या लोकांना कळायला लागलंय, दोन भाऊ विभक्त झाले होते, लोकांनी तमाशा पाहिला, एकत्र आल्यानंतर एक ताकद झाल्यानंतर कुणाची सुद्धा हिंमत होणार नाही. या सगळ्या बाबतीमध्ये अशा पद्धतीच्या घटना करायची किंवा नादी सुद्धा लागू शकत नाहीत. संभाजी ब्रिगेडचा प्रत्येक कार्यकर्ता हा जनतेचा सेवक आहे, तो महाराष्ट्राचा आवाज आहे. आणि त्याच्यावर तुम्ही जर असं काही करत असाल तर भले तरी देव कासेची लंगोटी, नाठाळाच्या माती हानू काठी, हा अभंग संभाजी ब्रिगेडने हृदयावर कोरून ठेवलेला आहे. आणि एकतर कोणी नादी लागत नाही आणि नादी लागला तर ब्रिगेड त्याला सोडत नाही. पण ते आपण प्रबोधनाच्या माध्यमातून, चळवळीच्या माध्यमातून, मोर्चेच्या माध्यमातून आपलं म्हणणं आपण सरकार दरबारी ठेवत असतो. पण हे जे टपोरी आहेत गुंड, मला असं वाटतं आता जो कायदा आणलेला आहे ना, तो कायदा इथल्या व्यक्ती संघटनाचं नुसते मुस्कटदाबी करायला नाही, त्यांना संपवायला सुद्धा त्यांनी आणलेला असावा. आणि हाच कायदा जर अशा पद्धतीनं सरकार त्यांच्या लोकांकडून म्हणजे कायद्याचीच पायमल्ली करत असेल, अशा पद्धतीनं दहशत निर्माण करत असेल, तर सरकारचं हे चुकतंय. आज ना एक दिवस याचे मताच्या रूपाने का असेना, पेटीच्या रूपाने का असेना, परंतु ह्यांना त्याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत हे लक्षात ठेवा. फक्त चूक कुठं झाली, हा नुसता प्रवीण गायकवाडांवर हल्ला नाही. मला अजून एक शेवटचं सांगायचं आहे, एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याच्या मागं पुढं करण्यामुळं त्या पक्षाला टार्गेट केलं जातंय म्हणून ब्रिगेडला टार्गेट केलं जातंय का, म्हणून हा घटनाक्रम झालाय असं माझं तरी एकंदरीत मत झालंय, असं मला आता ठामपणे सांगावं लागेल. कदाचित काही लोकांच्या याच्यावर हात यांच्यावर नाही त्यांच्यावर केलेला आहे, परंतु तो समजून घ्यायचा अशा पद्धतीनं सुद्धा ही लोक मनुवादी सनातनी इतकी भयानक लोक आहेत, कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि त्यांनी आतापर्यंत ते करून दाखवलंय. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची ज्यांनी गाथा बुडवली त्याच विचारधारेच्या लोकांनी शाई टाकली, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही सुद्धा नाही, हे तितकंच लक्षात ठेवा. मला हे सांगायचं होतं, मांडायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. मला हे महाराष्ट्राला माझ्या शब्दात मांडणं गरजेचं होतं, म्हणून मी आपल्या समोर आलो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात जे चाललंय किंवा जे घडलंय ते चांगलं आहे की वाईट आहे? महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात काय, आताच्या भावना काय आहेत? म्हणजे ब्रिगेड जो खऱ्या इतिहासाचं रक्षण करत होती, समर्थन करत होती, त्याच्यावर आवाज उठवत होती, हे चुकीचं आहे? सगळी लोक जोडलीत, समता, समानता, बंधुता याचं पूर्ण नाव संभाजी ब्रिगेड आहे. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी असतील आणि सरकार अशा पद्धतीनं जर घाणेरडापणा करणार असेल, तुम्ही आज जी गोष्ट केली उद्या तुम्हाला म्हणजे ते किती तुमच्या मनाला टोचेल किंवा वाईट वाटेल हे मी शब्दात आता नाही सांगू शकणार. प्रत्येक व्यक्ती आता ऍक्टिव्ह झालाय, आक्रमक झालाय, तो जागा झालाय.
तो आता थांबणार तर नाही, परंतु तो शमणार सुद्धा नाही, हेही लक्षात ठेवा. आणि सरकार अशा लोकांना टार्गेट करत असेल किंवा हाताशी धरून हल्ले घडवून आणत असेल तर सरकारचा हा चेहरा सुद्धा लोकांनी समजून घेतला पाहिजे. एवढं मला साध्या सरळ शब्दात आणि याच्यात बोलायचं होतं, म्हणून मी आपल्या समोर आलोय. मित्रांनो, तुमच्या कमेंट महत्वाच्या आहेत, त्याच्यावर आपण चर्चा करूयात, कारण बोललं पाहिजे. जर नाही बोललो तर काहीही उपयोग होणार नाही. आणि ही गोष्ट खरी आहे. आता दोन दोन ए आणि बी म्हणण्यापेक्षा एचा वर्ग करून टाकायचा, सगळे एकत्र यायचं. एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. नेते ठरवतील काय करायचंय, त्यांना सांगणे एवढा तर मी नक्कीच मोठा नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे. पण आपल्या विभागणीचा जर समोरचा व्यक्ती फायदा घेत असेल तर एकत्र येऊन यातला धडा शिकवला पाहिजे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. हा माझा म्हणजे प्रामाणिक मत आहे आणि हे माझं ठाम मत आहे आणि माझं ठाम मत हे मी कधीही बदलणार नाही, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. जिजाऊ शिवरायांच्या किंवा संपूर्ण महापुरुषांच्या विचारांच्या त्या कार्यकक्षा जिथपर्यंत आहेत तिथपर्यंत जाऊन काम करायचंय, म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि तो सगळा विचार जिवंत ठेवला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूयात. ज्या चुकीच्या घटना घडल्यात त्याच्यावर एकत्र येऊनच लढा देऊयात, एवढंच मला म्हणायचं. बाकी याच्यामध्ये जास्त आपला वेळ घेणार नाही. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.